कवठेसार हायस्कूल दहावीचा शंभर टक्के निकाल, स्वप्निता भोकरे केंद्रात पहिली. कवठेसारच्या दादा नाना भोकरे या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या शाळेची स्वप्निता दादासो भोकरे या विद्यार्थिनीने सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून कोथळी केंद्रात पहिला क्रमांक मिळवला आहे. या शाळेच्या निकालाने तालुक्यातून कौतुक होत आहे. कवठेसारचे दादा नाना भोकरे या हायस्कूलची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाली. आज या शाळेला सत्तावीस वर्षे पूर्ण झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ही शाळा एका खोलीत होती, पण कवठेसारचे सामाजिक कार्यकर्ते दादा नाना भोकरे यांनी आपल्या गावातील मुले शिकून मोठ्या हुद्द्यावर जावेत म्हणून त्यांनी त्यांची मालकीची दीड एकर जमीन देणगी रूपाने दिली आणि तेव्हापासून येथे आठवी ते दहावीची शाळा सुरू झाली. या शाळेचा निकाल प्रत्येक वर्षी उत्तम प्रकारे लागतो. याही वर्षी या शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या शाळेच्या स्वप्निता दादासो भोकरे या विद्यार्थिनीने सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून कोथळी केंद्रात तिने पहिला क्रमांक पटकावला. तसेच या शाळेचा ओंकार भोसले याने ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवले आहेत. अमृता कांबळे हिने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, सलोनी नांद्रेकर हिला सत्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के व गिरिजा वाडकर हिला सत्याऐंशी टक्के गुण मिळाले आहेत. या विद्यार्थ्यांचा बाहुबली विद्यापीठाचे सेक्रेटरी डी सी पाटील यांनी सत्कार केला. यावेळी शालेय समितीचे बाबासाहेब पाटील, बी टी बेडगे, मुख्याध्यापक पी ए देसाई, विजय नांद्रेकर, तात्यासो भोकरे, सुशांत पाटील, आप्पासो तेरदाळे, अजित पाटील यांच्यासह सहाय्यक शिक्षक A P Atne, A B Biniwale, Anita Herwad, Ashok Hanje, P D Baramgonda यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कवठेसारहून अभय वाळकुंजे.
अ, मी दादानाना भोकरे हायस्कूल हायस्कूलची विद्यार्थिनी स्वप्निता दादा भोसले. मला दहावी एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के मार्क्स पडलेले आहेत. अ, हे कष्ट फक्त माझेच नाही आहे, तर आमच्या प्रत्येक शिक्षकांना जी राबणूक या शाळेमध्ये घेतलेली आहे, आमचा आम्हाला जे मार्गदर्शन मोलाचं या शाळेमध्ये मिळालेलं आहे, त्याच कष्टाचा आम्ही चीज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या प्रयत्नातून, आमच्या मार्क्समधून, आमच्या कष्टाचं चीज, तसेच या शाळेतील सर्व शिक्षकांच्या प्रयत्नाच्या कष्टाचं चीज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी सर्वांचा आभार मानते, कारण अ, सर्व शिक्षकांचं तसेच अ, गावच्या म- माननीय अ, अ, आदर्श अशा व्यक्तींचं आम्हाला जर मार्गदर्शन नसतं तर आम्ही इथंपर्यंत पोहोचलो नसतो. त्यामुळं आमच्या यशा या- यशासाठी फक्त आम्हीच नव्हे तर गावचा प्रत्येक नागरिक, आमचे सहकारी, सर्व मित्रमैत्रिणी, त्याचप्रमाणे.
आमचे आई वडील आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक यासाठी मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. त्यामुळेच आम्हाला असं घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार.
मी अमृता अशोक कांबळे. मला दहावीमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के पडले मार्क पडले. त्यामागे फक्त माझेच नाही तर संस्थेचे सर्व शिक्षकांचे, माझ्या मैत्रिणींचे, सर्वांचे मला मार्गदर्शन लाभल्यामुळे मी हे यश प्राप्त करू शकले.
मी सलोनी संजय नांद्रेकर. मला दहावीमध्ये सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मिळाले. याबद्दल मला पी एम सरांचे तसेच सर्व शिक्षक स्टाफ व आई वडील, मैत्रिणी माझा यांचं मार्गदर्शन मिळालं. तसेच गावातले उच्च अधिकारी यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याबद्दल.
मी दादा नाना भोकरे हायस्कूल कवठेसारचे मुख्याध्यापक देसाई सर बोलतोय. या सतरा दोन हजार सतरा मार्च दोन हजार सतरामध्ये एस एस सीचा निकाल या शाळेचा शंभर टक्के लागला आहे आणि या पाठीमागं या शिक्षकांचं अपार कष्ट त्यांनी वर्षभर केलेलं आहे आणि त्याचं फळ शंभर टक्के या यशामुळं या याच्या मिळालेलं आहे आम्हाला. आणि आज या प्रसंगी आज बाहुबली सं विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील साहेब, आदरणीय ट्रस्ट सेक्रेटरीचे आमच्या संचालक बी टी बेडगे गुरुजी आणि सी ई ओ रायण साहेब हे इथे येऊन या मुलींचा त्यांनी सत्कार केला. आणि असंच आम्ही यावर्षीसुद्धा मार्च अठराच्या परीक्षेमध्ये सुद्धा आम्ही सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक या नात्याने मी असं ग्वाही देतो की यावर्षीच निकालसुद्धा शंभर टक्के लागेल आणि असंच आम्ही यावर्षीसुद्धा प्रयत्न करू, शंभर टक्के लावू यावर्षी आणि निकालाचा आलेख चढता ठेवू अशी मी या प्रसंगी ग्वाही देतो.
आज कवठेसार हायस्कूल या ठिकाणी दहावीचा जो निकाल लागला त्या वार्षिक परंपरेप्रमाणे या गावातील शिवसेनेचे प्रमुख आदरणीय जीवनधर किनीकर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी वर्षाप्रमाणे आजही या ठिकाणी सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना दहावीच्या शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. तर्फे संचलित असलेली ही संस्था आणि इथं नेमलेले लोकल कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी आणि आदरून नाव घ्यावं असं वाटतं की दादा नाना भोकरे हायस्कूल ज्या वेळेला नामकरण ह्याचं केलं त्या दिवसापासून या ठिकाणी लोकल कमिटी आणि भोकरे कंपनी, नांद्रेकर कंपनी यांनी चांगलं सहकार्य या ठिकाणी या शाळेला केलं आणि त्या तारखेपासून या शाखेचे निकाल सातत्यानं ह्याचा आलेख वाढता चाललेला आहे. असाच वाढता राहील, संस्था यांना कुठलीही कमतरता पडू देणार नाही, एवढंच या ठिकाणी मी या.